सगळ्या शेतकरी बांधवांना जय आदिवासी सर्वप्रथम मी सर्व शेतकरी बांधवांची माफी मागतो एकोणतीस तारखेला मिटिंग होणार होती आणि सर्वसाधारण मिटिंग आणि त्या मिटिंगला माझे सर्व संचालक मंडळ बंधू भगिनी उपस्थित होतो आणि मीच त्या ठिकाणी नव्हतो काही अतिमहत्वाच्या कामासाठी मी त्या मिटिंगला हजर राहू शकलो नाही त्यामुळे मी देर व्यक्त करतो आणि त्या ठिकाणी बऱ्याचशा सदस्यांनी आणि जे कारखान्याशी ज्यांचा काही संबंध नाही जे सभासद नाही अशा काही लोकांनी त्या टाउन हॉलच्या ठिकाणी मीटिंग ठेवली होती त्या ठिकाणी बरेच आरोप हे संचालक मंडळावर केले तर त्या संचालक मंडळाने ज्या दीड वर्षामध्ये जे केलेलं कार्य आहे ते आपल्यासमोर मी मांडतो आहे आणि त्यांनी जे जे आरोप केलेले आहेत त्या आरोपांना प्रत्युत्तर देण्याचं हे माझं काम आहे कारखाना चालवला त्या पंचवीस वर्षामध्ये त्यांनी पंचवीसदा सुद्धा सर्वसाधारण मीटिंग घेतलेली नाही आमचं संचालक मंडळ हे तर दीडच वर्ष झालं त्या आम मंडळाच्या आमच्या मासिक मिटिंगला ज्या दर महिन्याला होत असतात आमची वार्षिक सर्वसाधारण सभा ही मागच्या वर्षीही झाली या वर्षीही झाली की जनता बघत आहे जनता काही मोठ नाही जनताला सगळं समजत आहे हा पंचवीस वर्ष कारखाना तुम्ही चालवला या पंचवीस वर्षामध्ये तुम्ही काय घोटाळे केले तुम्ही काय भ्रष्टाचार केला हे जनतेला माहिती आहे जर तुम्हाला कारखाना व्यवस्थित चालवता आला असता तर तुम्ही भाड्याने दिलात नसता तुमची कुवत नव्हती म्हणून हा तुम्ही दुसऱ्याला कारखाना कार चालवायला गेला आजही या कारखान्यावर कोटी रुपये कर्ज आहे आदिवासी सहकारी कारखान्यावर पन्नास कोटी रुपये कर्ज आहे हे या नवीन संचालक मंडळाने केलेलं आहे हे तत्कालीन संचालक मंडळ चेअरमन आणि विद्यमान आमदार शिरीष नाईक यांनी केलेला आहे त्यांनी त्याचं पहिले उत्तर द्यावं कि पन्नास कोटी रुपये हा काय या कारखान्यावर भूर्दंड बसला आणि प्लस हे चाळीस कोटी रुपये जो एक्सपेन्शनचा जो खर्च आहे तो चाळीस कोटी रुपये असे नव्वद कोटी रुपये या आदिवासी सहकारी साखर कारखान्यावर आजही घेणं आहे मग तुम्हाला कारखाना चालवता आला नाही आणि जे चालवायचा प्रयत्न करत आहेत त्यांना तुम्ही त्रास देत आहेत ज्या पद्धतीने दोन गळीत हंगामासाठी आम्ही द्वारका देश कारखान्याला एन ओ सी दिली नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट दिलं आणि तेव्हा त्यांना त्या साखरेच्या तारणापोटी त्यांना कर्ज मिळालं आजही आमची तीच भूमिका आहे आम्ही त्यांना एन ओ सी द्यायला सर्व संचालक मंडळ तयार आहे आमच्या संचालक मंडळाने ठरवलं की हो कारखाना चालू झाला पाहिजे शेतकऱ्यांना त्यांचा हक्काचा ऊस या कारखान्यामध्ये आदिवासी कारखान्यामध्ये दिला गेला पाहिजे आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांना एन ओ सी द्यायला तयार आहे पण द्वारकाधीश कारखान्याचं आडमोठी धोरण आहे की ते म्हणतात की या संचालक मंडळाने आम्हाला हा कारखाना हिरवी ठेवून आम्हाला वीस कोटीचा गंध पाहिजे हा कारखाना भरत गावी आणि त्यांच्या संचालक मंडळाचा नाही हा कारखाना जनतेचा आहे हा कारखाना स्थानिक स्वराज्य संस्थेचा आहे या कारखान्यामध्ये जे जनमत आहेत जे शेतकरी बांधव आहेत जे सर्वसाधारण सभेमध्ये हा विषय चर्चेला जाईल आणि सर्वसाधारण सभेमध्ये जर त्या जनता जनार्दनने सांगितलं जे या कारखान्याचे खातेदार आहेत ज्यांच्याकडे शेअर्स आहेत त्यांनी सांगितलं की हो द्वारका दिसला हा कारखाना तुम्ही गहाण ठेवण्यासाठी वीस कोटी रुपये त्यांना उचल घेण्यासाठी तुम्ही परवानगी द्या मी देईल पण मी मालक नाही मी त्या ठिकाणी एक शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी आहे उद्या उठून चुकीच्या पद्धतीने जर दिला गेला तर जनता मला कधीही माफ करू शकणार नाही ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने यांनी करारनामा केला द्वारकाधी कारखान्याबरोबर आणि हा कारखाना पंधरा वर्षासाठी भाडेपट्ट्यासाठी त्यांना दिला खुर्ची सहित खुर्ची आहे कारखान्याची त्या खुर्ची सहित यांनी हा कारखाना पंधरा वर्षासाठी चालवण्यासाठी दिला आणि जेव्हा दिला तेव्हा त्यांनी सर्वसाधारण सेवा घेतली नाही आयत्या वेळच्या विषयामध्ये हे विषय मंजूर केले जर तुम्ही खरंच बुद्धिमान असणार तुम्हाला जर खरंच कायद्याचं ज्ञान असेल तुम्हाला सहकार कायदा जर करत असेल तर तुम्ही जनरल मिटिंग घेतली पाहिजे होती आणि त्या जनरल मिटिंगमध्ये हा विषय तुमचा आला पाहिजे होता अजेंड्यावर की कारखाना हा पंधरा वर्षासाठी भाडेपट्ट्यासाठी आपल्याला द्यायचा आहे अहो तुम्ही आम्हाला सांगतात की आम्ही याच्यात भ्रष्टाचार केला भ्रष्टाचार आम्ही केला का तुम्ही केला सांगा ज्यावेळेस हा आदिवासी कारखाना तुम्ही भाडे भाड्यात चालवणाऱ्याला द्वारकाधीश कारखान्याला दिला त्याच धर्तीवर चोपडा सहकारी साखर कारखाना हा सुद्धा हा पुण्याच्या कंपनीने घेतला आणि त्या कंपनीचं भाडं आणि त्याचं क्रशिंगचं जे भाडं आहे क्रशिंगचं जे कमिशन आहे त्याच्यामध्ये तफावत आहे जे कमिशन आहे चोपडा कारखान्याचं ते एका टणामागे एकशे सतरा रुपये आहे आणि तेच एकशे बारा रुपयाने दिलेला आहे मग सांगा हे पाच रुपये कोणी खाल्ले हे पाच रुपये कोण खात आहे हे याचा जबाब आमदार शिंदे दादा तुम्हाला द्यावा लागेल जनतेला द्यावा लागेल आणि तुम्ही जर खरोखर काम केलं असतं तर जनतेने तुम्हाला नसतं पाडलं पंचवीस वर्ष तुम्ही त्या कारखान्याचे चेअरमन होते एक साधारण सदस्य तुम्हाला त्या ठिकाणी त्या निवडणुकीमध्ये पाडतो याचा अर्थ जनतेने तुम्हाला आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा तुम्हाला जनता नाकारल्याशिवाय राहणार नाही ज्या पद्धतीने या आदिवासी सहकारी साखर कारखान्यामध्ये आम्ही ऊसतोड वाहतूक मजुरांचे सतरा अठराचं पेमेंट हे थकलेलं होतं ते पेमेंट आम्ही त्या दारकान त्यांना मिळवून दिलं हे कुठतरी यांना पद्धतीने पंचवीस बांधव आहेत जे कर्मचारी बांधव आहेत जवळजवळ पंच्याण्णव टक्के कर्मचारी बांधव हे आदिवासी बांधव आहेत आणि बाकीचे पाच टक्के इतर बिगर आदिवासी बांधव आहेत यांचा सगळ्यांचा विचार करून आम्ही त्यांचे पैसे जवळजवळ दोन दो दो कोटी रुपये त्यांचे अडकलेले होते दोन कोटी पैकी एक कोटी रुपये आम्ही त्यांचे एक कोटी दोन लाख रुपये त्या आम्ही कारखान्याच्या याच्यातनं त्यांना परत केले सहापार परत केले कोणाचा एक रुपयाचा सुद्धा बांधले की नाही त्याच्यासाठी बऱ्याचशा अडचणी येत होत्या सहकार आयुक्त सहसंचालक यांच्या परवानग्या घेऊन माझ्या पतसंस्थेमध्ये उघडलं आणि त्याचीही परवानगी सहसंचालकांनी मला दिलेली आहे त्याचं सबूत हे माझ्याकडं आहे ते तुम्हाला आपल्याला बघायला मिळेल मित्रांनो शेतकरी बांधवांनो आम्ही इथं सेवा देण्यासाठी आलेलो आहोत आम्ही कुठलाही भ्रष्टाचार करण्यासाठी आलेलो नाही ज्या कर्मचाऱ्यांचे आम्ही साडेतीनशे कर्मचाऱ्यांचे पैसे मिळवून दिले त्यांच्याकडनं या संचालक मंडळाने एक रुपया सुद्धा कमिशन घेतलं नाही किंवा एक रुपया सुद्धा त्यांचा चहाचा आम्ही बांधलेलो नाही फक्त आम्ही बांधलेलो असू या लोकांच्या प्रेमाचे आम्ही बांधलेलो आहोत आणि त्या प्रेमापोटी आम्ही त्यांना ते पैसे मिळवून दिले सहकारी संस्था आहे आदरणीय नाईक साहेब आदरणीय संस्था उभी केली आहे अहो साहेबांचे वारस राहिले असते तर तुम्ही बोलले असते भरत भाऊ मी तुमच्या बरोबर आहे चला हा का द्वारकाधीश कारखाना कसा आपला का, कारखाना वेळ तांधाम चालू करत नाही आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान आहे आदिवासी बांधवांचं नुकसान आहे चला मी तुमच्या बरोबर येतो कारण याच्याबरोबर मी करार केलेला आहे हा कारखाना तुला चालू करावा लागेल चालू करण्यासाठी तुम्ही मी जर एकत्र आलो असतो तर या बारका दिसला हा कारखाना चालू करायला आपण भाग पाडला असत पण त्याच्यात तुम्ही राजकारण करताय लाल वाटली पाहिजे तुम्हाला की वाटते तुमची की तुम्ही अशा पद्धतीने राजकारण करत आहे त्या शेतकऱ्यांना तुम्ही सोडत नाही त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही सुद्धा त्या सहसंचालकाला पत्र देतात हा आणि तो तुमचा एक तीन तीन पाय माणूस तो तो पत्र लिहितो तक्रारी करतो की संचालक मंडळ बरखास्त करा या संचालक मंडळाने काय खाल्लेलं आहे अहो हा कारखाना तर तुम्ही बेकायदेशीर होत्या त्यांना दिलेला आहे दिलेलं नाही उद्या जर ही सगळी चौकशी झाली आम्ही नाही तुम्ही जेलमध्ये जाणार आहे आणि तो जो तुमचा कर्मचारी आहे ना तो दिलीप पवार त्याने आदिवासींच्या नावावर लाखो करोड रुपये खाल्लेले आहेत बोगसूच त्याने टाकलेला आहे त्याची चौकशी चालू आहे आज ना उद्या तो त्या गजाआड तो होणारच आहे इतका भ्रष्टाचार तुमच्या लोकांनी केलेला आहे ज्याचं टन दहा असेल त्या ठिकाणी पंधरा टन तुम्ही दाखवलेला आहे असा पैसा तुम्ही तिथून कमवलेला आहे करोड रुपये तुमच्याकडे आहे आज तुमच्याकडे जी प्रॉपर्टी आहे कारखान्याच्या जीवात कमवलेली आहे त्याचा गबाड निघाल्याशिवाय राहणार नाही हो आम्ही जनतेचे सेवक आहे जनतेसाठी आम्ही काम करणार आहोत ज्या पद्धतीने द्वारकाधीश तुम्ही करार करून दिला आहे पंधरा वर्षाचा तो जर करार तुम्ही आज संपुष्टात आण उद्या कारखाना आज संचालक मंडळ जर नाही केलं संन्यास घेऊन पण हा कारखाना आम्ही सुद्धा चालू करू हो शकतो पण शेवटी कायद्याने आमचे हात आग बांधलेले तुम्ही हात बांधून ठेवलेले आहेत तुम्ही त्याला कारखाना घाण दिलेला आहे आणि त्या कारखान्याला सांगितलेलं आहे की पंधरा वर्षापर्यंत हा कारखाना तुम्ही चालवा जर करार केला नसता तर आज सुद्धा तो कारखाना चालवण्यासाठी हे संचालक मंडळ सक्षम आहे चार पाच दहा कोटी रुपये आम्ही स्वतः गिरवी राहिलो असतो पण हा कारखाना चालू केला असता पण दुर्दैव एवढंच आहे की हा कारखाना चालू करण्यासाठी आमच्याकडे परवानगी नाही ती परवानगी शासनाने तुम्ही त्या द्वारकाधीश दिलेली आहे त्याच्यामुळे तो द्वारकाधीश जो निर्णय घेईल तो तुम्हाला बघावा लागेल पण आम्ही पण गप्प बसणार नाही आम्ही आमच्या लोकांची अस्तित्वाची लढाई लढू हा कारखाना चालू करायला हवू एक टिपरा सुद्धा किंवा द्वारकाधीश ला आदिवासीचा जाऊ देणार नाही जोपर्यंत आदिवासी सहकारी साखर कारखाना हा द्वारकाधीश चालू करणार नाही तोपर्यंत आदिवासींचा एक सुद्धा टिपरा आम्ही देणार नाही हे आमचं संचालक मंडळाने ठरवलेलं आहे कारण हा आदिवासींचा कारखाना आहे आदिवासींचा कारखाना तुम्ही घेतलेला आहे तुमच्या स्वार्थापोटी द्वारकाधी घेतलेला आहे काय राहील फक्त पन्नास लाख रुपये यांचा खर्च होईल पन्नास लाख रुपये भाडं जाईल पण हा सगळा ऊस तो द्वारकाधीश ला घेऊन जाईल द्वारकाधीश लावून गेल्यानंतर तिथं मुलेशी बघा आणि इनार तो काढेल तिथं दोन पैसा त्याला मिळेल तो व्यापारी आहे तो शेतकरी नाही आम्ही शेतकरी आहोत शेतकऱ्याच्या पोर आहोत आम्हाला हा कारखाना जिवंत ठेवायचा का आहे कारण ज्या आमच्या बापाने तुमच्या वडिलांनी माझ्या वडिलांनी हा कारखाना सुरू केलेला आहे त्यांच्याबरोबर बरेचसे दिवंगत जे जुने लोक आहेत ते नाही आहेत पण बाकी लोक आहेत हा कारखाना आम्हाला जिवंत ठेवायचा आहे शेतकऱ्यांसाठी जिवंत ठेवायचा आहे आणि जोपर्यंत आमच्या जीवात जीव राहील तोपर्यंत हा आदिवासी कारखाना जिवंत राहणार आहे या कारखान्याला आम्ही बंद पडू देणार नाही जर द्वारकाधीशने सांगून दिलं की हा कारखाना चालवण्यासाठी असमर्थ आहे दुसऱ्या दिवसापासून हे संचालक मंडळ तो कारखाना चालवण्यासाठी समर्थ राहील एवढंच या निमित्ताने सांगतो द्वारकाधीश आणि शिरीष नाईक हे दोघे मिळून हा कारखाना बंद पाडण्याच्या स्थितीमध्ये आहे कारण दोघे भागीदार आहेत दोघी एकमेकांनी दोघांनी आ, करार केलेला आहे आणि जे चोपड्या कारखान्याला एकशे सतरा रुपयाचं कमिशन मिळत आहे ते आदिवासी कारखान्याला एकशे बारा रुपयाचं मिळत आहे म्हणजे पाच रुपये कुठेतरी गलपत झालेले आहे आणि ते मार्फत यांना नक्कीच मिळत असेल म्हणून हे मिली बघत ते करतायत अहो दादा तुम्ही आमदार आहेत लोकप्रतिनिधी आहेत तुम्हाला सुद्धा या शेतकऱ्यांच्या मतांची गरज आहे आणि तुम्ही हा शेतकऱ्यांसाठी कारखाना चालू होऊ नये स्वतःच मत वाढवण्यासाठी तुम्ही आदिवासींची हाल अपेक्षा करत आहेत लागा वाटू द्या हा कारखाना आदिवासींचा आहे हा जर कारखाना जर चालला तर हजारो शेतकऱ्यांचे जळतील हजारो कर्मचाऱ्यांचे घर चालतील हा जर कारखाना बंद झाला तर जनता तुम्हाला माफ करणार नाही कारण या ठिकाणी ऐंशी ते नव्वद टक्के हे कर्मचारी हे आदिवासी बांधव आहेत आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे हंगामी कर्मचारी बिचारे आस लावून बघत आहेत की हा कारखाना कधी चालू होईल त्या हंगामी कर्मचाऱ्यांची आज बिचाऱ्यांची वाईट अवस्था आहे त्यांना कोणी विचारत नाही आहे आज तीन महिने अगोदर झाला असता हंगामी लोकांनी काम केलं असत त्यांना सुद्धा रोजगार मिळाला असता पण हे बाप सगळं दादा तुमच्यामुळे घडत आहे आजही आजही मी या पत्रकार बांधवांच्या मार्फत मेसेज देतो द्वारकाधीश कारखान्यावाल्याला बोलवा तुम्ही बसा मी बसतो हा कारखाना कसा चालू होत नाही याच्यासाठी आपण प्रयत्न करतो केव्हाही आमची सामंजशी भूमिका आहे पण असे आरोप चुकीचे करू नका तो आदिवासींचा कारखाना आहे या कारखान्यामध्ये राजकारण ढका तो कारखाना चालू झाला पाहिजे हे आमचं प्रामाणिक मत आहे ज्या पद्धतीने द्वारकाधीश कारखान्याने सगळ्यांना द्वारकाधीशच्या द्वारकाधीश्या शेतकऱ्यांना ऊस दिला होता त्या लोकांना त्याने एकशे पंच्याहत्तर रुपये प्रमाणे पैसे दिले उर्वरित आदिवासी कारखान्याच्या ज्या लोक होते ज्यांनी ऊस दिला होता आदिवासी कारखान्याला त्यांना पंच्याहत्तर रुपये दिले आहेत शंभर रुपये अजून आमची बाकी आहे सुद्धा आमची विनंती आहे आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून की शंभर रुपये त्या आदिवासी गरिबाचे पैसे या का कारखान्याने दिले पाहिजे आणि त्याच्यासाठी दादा तुम्ही लढले असते तर आमची मी कॉलर ताट झाले असते की आमचा लोकप्रतिनिधी बघा कारखान्यामध्ये आला पण समाजासाठी लोकांसाठी तो आज त्या ठिकाणी मांडतो आहे की नाही माझ्या आदिवासी बांधवाला शंभर रुपये द्या आम्ही टाळ्या टेकल्या असत्या पण लाद वाटते लाज वाटते सिरीज दादा तुम्ही आमचे लोकप्रतिनिधी म्हणायला सुद्धा आम्हाला लाज वाटते तुम्ही याच्यावर राजकारण करताय अहो या बरोबरीने या अहो हजारो साकार सम्राट आहे की ते सगळे एकत्रित एकत्रितरित्या त्या भागाचा विकास करताय काम करताय काय केलं या पंचवीस वर्षांमध्ये हा देशोधडीला कारखाना लावून दिला अरे ज्या आई वडिलांनी आपल्याला हा कारखान्यासाठी रात्रंदिवस मेहनत केली तो कारखाना दुसऱ्याच्या ताब्यात धाडण्यात येऊन गेला हा आणि आता तुम्ही वर्तुळ करून बोलताय की यांनी असं केलं त्यांनी तसं केलं आपण काय केलं हे बघा आपण लोकांना न्याय देऊ शकलो का हे बघा तुम्ही न्याय द्यायला नाही आणि आमच्यावर आरोप करताय आम्ही मी पाच वर्ष चालवू जर आमच्याकडनं कारखान्याने -कार चालवला जनता आम्हाला घरी बसवेल जनता जनार्दनला सगळं समजतं पण या येत्या पाच वर्षामध्ये हा आदिवासी कारखाना हा चांगल्या पद्धतीने कसा झाले असं हे सगळं संचालक मंडळाचा विचार आहे या संचालक मंडळाने एक रुपया सुद्धा हा संचालक मंडळ कुठल्या कर्मचाऱ्याचा किंवा शेतकऱ्याचा बांधील नाही कारण आम्ही प्रामाणिकपणे सेवेसाठी उतरलेलो आहे जनतेने ज्या कामासाठी आम्हाला निवडून दिलेला आहे हा कारखाना नक्कीच पुढे नेण्याची आमची तयारी आहे आणि जर ठरवलं येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच कारखान्याने सांगितलं की हो माझे पैसे तुम्ही परत करा आणि हा कारखाना आदिवासी कारखाना चालेल ती सुद्धा आमची तयारी आहे शासनाकडनं सुद्धा आम्ही त्या पद्धतीने मागणी केलेली आहे अहो दादा सरकारमध्ये होता तुम्ही श्रीर दादा तुम्ही आमदार होता तुम्ही जर मागणी केली असती तर या सरकारने सुद्धा तुम्हाला शंभर दीडशे दोनशे कोटी रुपये दिले असते कारण सगळ्या महाराष्ट्राला कारखाना चालवण्यासाठी कारखाना अडचणीत असताना सरकारने मदत केली आदिवासी कारखान्याला सुद्धा मदत केली असती पण दुर्दैव आपलं या बिंडोखानी तो कारखाना हा गाण ठेवलेला आणि जो कारखाना गहाण ठेवलेला त्या कारखान्याला सरकार मदत करू शकत नाही तुमच्याकडे तर आमदारकी होती तुम्ही जर सरकारची भांडले असता अडीच वर्ष तुमच्या कार्यकाळामध्ये सरकार काँग्रेसचं होतं त्या काळ काळात कार्यकाळामध्ये तुम्ही जर केलं असतं तर हे सगळं जाऊ शकलं असतं पण तुम्हाला तेवढी अक्कलच नाही तुम्हाला फक्त तीच अक्कल आहे उडवायची दुसरी कुठलीच अक्कल नाही ज्या मेहनतीने पैसा कमवतो त्या शेतकऱ्याला काहीतरी देणं लागतं या हिशोबाने आपण जर काम केलं तर येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच हा कारखाना पुढे गेला असता आपले विचार हे नाही आपले विचार फक्त जी संस्था चालव तिला कसं खाता येईल आणि तिला कसं बंद पाडता येईल एवढंच आपलं ध्येय आहे म्हणून माझी विनंती आहे शेतकरी बांधवांना विनंती आहे की शेतकरी बांधवांना मी तुमचा जोडून विनंती करतो की या संचालक मंडळाने कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार केला नाही ना कधीही भविष्यात करणार नाही कोणाचे पैसे खायचे कोणाचे नाही खायचे हे सुद्धा भगवंताने आम्हाला शिकवलेलं आहे आमची शेतीवाडी आहे आमच्या शेतीवाडीमध्ये भरपूर उत्पन्न येतं ते शेतीबद्दल आम्ही सगळेजण व्यवस्थित आहोत फक्त तुम्ही जिकडं तिकडं फिरत राहतात तुम्ही बघा तुमचं उत्पन्नाचा सोर्स काय आहे म्हणून तुम्ही दुसऱ्याला शिकव त्याने आज करोडोचे बंगले बांधून घेतलेले आहेत त्याची सुद्धा चौकशी करा आज जे बिचारे शेतकरी जे कर्मचारी त्या ठिकाणी आहेत आज ते सुद्धा झोपडीमध्ये राहत आहेत आदिवासी जेवढे कर्मचारी आहेत ते आज सुद्धा झोपडीमध्ये राहत आहेत आणि जो तुमच्या माग निला फिरतो आहे तो आज करोडोच्या बंगल्यामध्ये राहतो आहे हे सुद्धा बुकित करा ना पण तेव्हा समजेल ना जनतेला की त्याच्या नावाने एक इंच सुद्धा जमीन तुमच्या त्या कर्मचाऱ्याच्या नावावर नव्हती आणि त्याच्या नावावर करोडोचा ऊस दन जातो म्हणजे हा ऊस आला कुठून ते उत्पन्न आलं कुठून ते पैसे गेले कुठं याची सुद्धा तुम्ही चौकशीची मागणी करा तर आम्ही खरं सांगतो की तुम्ही आमचे लोकप्रतिनिधी आहात तुम्हाला फक्त आणि फक्त राजकारण करायचं आहे राजकारणाशिवाय दुसरा पर्याय नाही माझं माझी विनंती आहे की देश कारखान्याला सुद्धा विनंती आहे की हे सर्व संचालक मंडळ हे तुम्हाला सर्वतोपरी मदत करेल हा कारखाना तुम्ही चालू करा कुठलीही तुम्हाला अडचण येणार नाही जेव्हा जेव्हा या कारखान्याला आमची गरज लागेल तेव्हा तेव्हा हे संचालक मंडळ या कारखान्यासाठी मदतीसाठी तयार राहील पण एवढंच आहे की आमच्या शेतकरी बांधवांना आमच्या कर्मचाऱ्यांना आणि आमच्या संचालक मंडळांना नका तुम्ही तुम्ही मालक नाही आहात या पद्धतीने जर तुम्ही कारखाना चालवला तर आम्ही नक्कीच सहकार्य करू हा कारखाना सहकारी तत्वावर चालणारा आहे हा प्रायव्हेट कारखाना नाही त्याच्यामुळे सर्वांना सामंजस्यपणे तुम्ही घेऊन चाला आम्ही नक्कीच सहकार्य करू अजूनही सांगतो एनओसी जी पाहिजे असेल ती एन ओ सी देण्यासाठी मी तयार आहे पण कारखाना घाण ठेवून वीस कोटी रुपये मी त्यांना देऊ शकत नाही कारण तेवढे अधिकार मला नाही ते जनता जनार्दनला आहेत शेतकरी बांधवांना आहेत शेतकरी बांधवांनी सांगितली की हा कारखाना घाण ठेव आणि त्या द्वारकाधीश कारखान्याला वीस कोटी रुपये दे तर मी तेही करायला तयार आहे जो पण जोपर्यंत जनता जनार्दन तो आदेश करत नाही तोपर्यंत मी ती एनओसी देऊ शकत नाही एनओसी हीच देऊ शकतो जशी मागच्या वर्षी तुम्हाला एनओसी दिली जे तुमचं उत्पन्न आहे ते उत्पन्न तुम्हाला जे उत्पन्न आहे ते तुम्हाला कुठल्याही उत्पन्नाचं साधन नाही त्याच्यामुळे कोणाकडनं व्यापारी बांधावांकडनं तो कारखाना दैनंदिन व्यवहार चालवण्यासाठी कागदपत्र लिहिण्यासाठी संचालक वकीलचं संचालक यांचं सातारा त्यांना वेळोवेळी पत्र तयार करावं लागतो बेल करावा लागतो याच्यासाठी कारखान्याकडं कुठलाही निधी नाही कुठलाही पैसा नाही म्हणून देवमोगरा मोग्रा ग्लॅस एसिकडनं आम्ही आत उशर्भार पैसे घेतो आणि ते पैसेच त्यांना आम्ही परत त्या चेक द्वारे त्यांना देतो याच्यामध्ये काही प्रकारचा भ्रष्टाचार नाही जर त्यांच्याकडून घेतून त्यांना जर चेक देत असेल तर हा एक नंबर मध्ये येणारा व्यवहार आहे आणि तो दोन लाखाचा जो व्यवहार आहे तो तुम्ही ऑडिटने बघू शकता की आम्ही कशासाठी ते पैसे घेतले होते त्याचे बिल पण आमच्याकडे आहेत ते कुठं कुठं गेले आता साखर संचालकांकडे आम्हाला जावं लागतं तर येण्या जाण्याचं भाडं सुद्धा लागतं कशासाठी हे करणार आमच्याकडं गाडी नाही ती गाडी आहे ती पण त्यांच्याकडे आहे एक गाडी आहे टीची गाडी आहे ती आहे पण तिच्यात बी पेट्रोल भरण्यासाठी डिझेल भरण्यासाठी आमच्याकडं नाही मला स्वतः पण डिझेल टाकून द्यावं लागतं आणि त्या लोकांना पाठवावं लागतं मग असा जर हे गाडं चालू आहे तर कुठे ना कुठेतरी तरी या दैनंदिन खर्चासाठी कोणानं कोणाकडनं तरी आम्हाला पैसे घ्यावे लागतील म्हणून तो आम्ही त्यांच्याकडनं हा मुतंबा पैसे घेतलेले आहे त्याच्यात भ्रष्टाचार झालेला नाही तुम्हाला हिंदुस्थानमधनं कोणाकडनं ऑडिट करायचं असेल त्यांच्याकडनं तुम्ही ऑडिट करा तुम्हाला जो सीए लावायचा त्या सीए कडनं तुम्ही ऑडिट करून घ्या आमच्या केसा एवढा सुद्धा आम्ही जर भ्रष्टाचार केला असेल तर आम्ही हे सर्व संचालक मंडळ हे राजीनामा द्यायला तयार आहोत पण सोडायला तयार आहोत पण चुकीचे आरोप करू नका एवढंच या आम्ही सांगतो सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती करतो की हा फक्त राजकीय स्टंट या शिरीजदाचा आहे पाच वर्षांमध्ये श्रीदादा निष्क्रिय आहेत शिरीदादांनी कुठल्याही विकासाचे कामं या नवापूरसाठी केलेले नाहीत नवापूरच्या जनतेसाठी केलेले नाहीत त्याच्यामुळे कुठेतरी या गोष्टींना वेगळं वळण द्यायचं आणि लोकांना आपलं करायचं म्हणून हे सगळं श्रीदाचं स्टंट आहे राजकीय षडयंत्र यंत्र आहे माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की यांच्या भूलतापांना बळी न पडता जे संचालक मंडळ आहे त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवा येणाऱ्या दिवसामध्ये संचालक मंडळाकडून जास्तीत जास्त सेवा ही शेतकरी बांधवांची होईल हे या निमित्ताने सांगतो पंचवीस वर्षामध्ये पंचवीस पैशाची सुद्धा साखर या मागच्या श्रीदा दिली नव्हती पण आमच्या संचालक मंडळाने येतात बरोबर सगळ्यांना साखर आणि सगळ्यांना शेताच्या बांध्यापर्यंत त्यांना खत पुरवण्याचं काम या संचालक मंडळाने केलेलं आहे आणि कुठंतरी त्यांचं खचीकरण होत आहे म्हणून हे आम्हाला बदनाम सगळ्यांचं षडयंत्र त्यांचं रचलेलं आहे जनतेने सावध राहो हेच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम जय आदिवासी